येवला राज्य उत्पादन शुल्क विभाग यांची मोठी कारवाई. स्थानिक स्वराज्य निवडणूक कालावधीत निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क येवला विभागाची बनावट मद्यवाहतूक व विक्री विरोधात धडक कारवाई. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क येवला विभाग, जिल्हा नाशिक या पथकाला दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खूप बातमीदारमार्फत मिळालेल्या खात्रीशीर लायक बातमीनुसार नगर मनमाड रोडवरील गोपाळवाडी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यांच्या कडेला येवला मनमाड रोड लगतच्या सावरगाव शिवार, सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये प्राप्त वाहनांची स्वटा लावून केलेल्या कारवाईत खालीलप्रमाणे मनोर मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. तसेच सदर गुन्ह्यात खालील आरोपींना अद्यापरित अटक केली असून तर इतर संतक्तांचा शोध सुरू आहे. जप्त केलेला मुद्देमालाचे वर्णन. एक, प्रथम दर्शनी बनावट दिसणारी बनवून भारतीय बनवण्याची विदेशी दारू रॉल्स टेक विस्की एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या नऊशे साठ बंद काचेच्या बाटल्या, किंमत अंदाजे दोन लाख चाळीस हजार. दोन, एक महिंद्रा कंपनी निर्मित मालवाहतूक पिकअप हे चार चाकी भाजीचा प्रादेशिक वरी परिवहन क्रमांक एम एच पंधरा ई जी चौतीस ऐंशी असं असून त्याची किंमत अंदाज किंमत रुपये पाच लाख पंचवीस हजार. तीन, एक मारुती सुझुकी कंपनी पुणे बावीस एकाहत्तर असून त्याची अंदाजे किंमत सहा लाख रुपये. चार, एक बजाज कंपनी निर्मित प्लॅटिना एकशे दहा सी सी दुचाकी वाहन, जिचा प्रादेशिक परिवहन क्रमांक एम एच पंधरा एच एल पाचशे एकोणसाठ असा असून त्याची अंदाजे किंमत रुपये पंच्याहत्तर. पाच, आरोपींच्या ताब्यातील प्रत्येक मोबाईल संच, ज्याची प्रत्येकी रुपये दहा हजार प्रमाणे अंदाजे रुपये पन्नास हजार रुपये. एकूण मुद्देमाल. आत्तापर्यंत अटक केलेली आरोपींची नावे खालीलप्रमाणे: जालिंदर मनोहर गोडसे, राहणार मुक्काम पोस्ट विखरणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. रामदास साहेबराव होन, वय एक्केचाळीस. सुनील वळू खुरसने, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार विखरणी, तालुका जिल्हा नाशिक. सद्याम कासम शहा, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार जामा मस्जिदजवळ, येवला, जिल्हा नाशिक. सधाम विक्रम भुसारे, वय सव्वीस वर्ष, राहणार मुक्काम भुसारी वस्ती, पाटोदा, सातारी रस्ता, पाटोदा, पोस्ट पाटोदा, येवला, जिल्हा नाशिक. सदरची कारवाई माननीय डॉक्टर श्री राजेश देशमुख, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, माननीय श्री प्रसाद सुर्वे, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, माननीय सौ उषा वर्मा मॅडम, विभागीय उपयुक्त, राज्य उत्पादन शुल्क विभागीय उपयुक्त, राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागीय नाशिक, तसेच माननीय श्री संतोष तानाजी झगडे व अध्यक्ष, राज्य उत्पादन चिंकोन नाशिक, तसेच माननीय श्री अमृत तांभारे व उपाध्यक्ष, माननीय मुख्य राज्य उत्पादन शुल्क नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क येवला विभाग, जिल्हा नाशिकची निरीक्षक श्री प्रकाश घायवट, दुय्यम निरीक्षक श्री प्रवीण राधाकृष्ण मंडलिक, सहाय्यक निरीक्षक श्री अवधूत पाटील, जेव्हा सर्व श्री मुकेश नामदेव निर्मेकर, संतोष गोविंद मुंडे, सुनील निळकंठ टापरे जवान, निरीक्षक वाहनचालक श्री दीपक रामदास नेमणार यांनी यशस्वीरित्या पार पाडण्यास असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक माननीय श्री प्रवीण मंडलिक हे करीत आहे.
तसेच जनतेस आवाहन करण्यात येते की अवैध मद्य निर्मिती, विक्री व वाहतूक या संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास विभागाच्या टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य आठ तीन तीन एक तीन तीन, व्हॉट्सअप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य अकरा ते तीस, तसेच दूरध्वनी क्रमांक शून्य दोन पाच तीन दोन पाच आठ एक शून्य तीन तीन यावर संपर्क साधावा.
स्थानिक स्वराज्य संस्था यांची निवडणूक घोषित झालेली असून आपल्या येवला शहर अ, शहरात तसेच परिसरात अ, तीन नगरपालिकांचे निवडणुका आहेत. त्या अनुषंगाने आमचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त माननीय डॉक्टर राजेश देशमुख सर, सहायुक्त प्रसाद सुर्वे सर, अ, विभागीय उपायुक्त वर्मा मॅडम, अधीक्षक झगडे सर आणि उपाधीक्षक तांबारे साहेब यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्यानुसार आमच्या येवला विभागाच्या पथकाने रात्रीच्या गस्तीदरम्यान अ, काल रात्री म्हणजे काल तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अ, वाहन पकडले असून ज्यामध्ये अ, बनावट देशी विदेशी दारू रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या साधारण नऊशे साठ बाटल्या वीस कागदी खोक्यामध्ये ठेवलेल्या पकडलेल्या आहेत, ज्यांची किंमत दोनशे पन्नास रुपये प्रति बाटली याप्रमाणे साधारण दोन लाख चाळीस हजार होते. तसेच या गुन्ह्याखाली आम्ही तीन वाहने, एक दुचाकी, दोन चारचाकी अशा जप्त केलेल्या असून यात अद्यापपर्यंत पाच आरोपींना अटक झालेली आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यात आम्ही जप्त केलेल्या मुद्देमालाचं एकूण किंमत होते चौदा लाख नव्वद हजार रुपये. तसेच अ, ह्या गुन्ह्यात अ, गुन्हा नोंदवण्यामध्ये आम्हाला या विभागामध्ये आमचे विभागाचे निरीक्षक अ, घायवट साहेब, मी स्वतः प्रवीण मंडलिक, त्याच्यानंतर आमचा जवान संवर्गीय स्टाफ, सहाय्यक देव निरीक्षक अ, अवधूत पाटील, जवान विठ्ठल हाके, अ, नेमना दीपक नेमनार, अ, संतोष मुंढे, अ, म- निम मुकेश निंबेकर तसे इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी मदत केली. या गुन्ह्याचा तपास अ, चालू आहे आणि अ, जनतेला आवाहन आहे, अशा प्रकारची बनावट मद्य निर्मिती, विक्री, वाहतुकी संदर्भात कोणत्याही प्रकारची बातमी मिळाली तर कृपया आमच्या विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा आणि या येता येणाऱ्या निवडणुकीच्या कोरड्या दिवसांमध्ये अशा प्रकारची बनावट मद्य वगैरे प्राशन करून अ, धोका उत्पन्न होण्याची शक्यता असल्याने अधिकृत शासनमान्य दुकानामधूनच मद्याची खरेदी करावी आणि ती त्यासाठी विहित परवान्यावरच ती घेण्यात यावी ही विनंती.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, येवला.